तर डब्याला शेपूची भाजी केली, मस्त अशी मुगाची डाळ, लसूण, थोडी मिरची टाकून ना. अक्षूला खूप आवडते मी शेपूची भाजी. अक्षूचं चाललंय इथं आवरायचं. दोन वेण्या घालायचेत काय? तर तुझ्या आवडीची शेपूची भाजी केली आज डब्याला. आवडते का? तर अक्षूला ना आमच्या घरात सगळ्यात जास्त म्हटलं तर अक्षूला ना खूप अशी शेपूची भाजी आवडते. दुसऱ्या पालेभाज्या खात नाही, पण शेपूची मात्र आवडीनं खाते ती. तर आभाळ आलंय बरं का, वारं पण सुटले गार अगदी. पाऊस काल झाला ना रात्री, अजून तर काय सूर्यनारायणाचा पत्ता नाही आहे. ही आपली फुलं बघा छान अशी. पारिजातकाच्या फुलांचा बघा कसा सडा पडलाय. आणि आपली लिलीला बघा किती छान फुलं लागलेत ना, तरी गायसारखं खायला लागले ह्याला, तरी सुद्धा बघा ना किती छान फुलं लागलेत मस्तच. खोका लागले कसं. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आहे दीप अमावस्या म्हणजे दीपपूजन. तर ना सगळे आपले घरातले जे दिवे आहेत आपले देवापुढं रोज लावायचे म्हणा, ठेवणीतले म्हणा, ते सगळे दिवे आज स्वच्छ घासायचे असतात आणि दिव्यांची पूजा असते. तर ना अजून मी आज काय केलं नाही, फक्त चपाती आणि भाजी केली पोरींना डब्याला द्यायला पण आणि आपल्याला पण खायला. तर ह्यांची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळं आज मी अजून काहीसुद्धा केलं नाही बरं का. तर अगोदर दवाखान्यात त्यांना 2 दिवस झालं बरं नव्हतं, पण गेलेच नाहीत, आजारीच आहेत. तर आता दवाखान्यात चाललो आहे, मी पण चालली आहे त्यांच्याबरोबर, का तर आता एकटे जाणार म्हणून बरोबर कोणतरी पाहिजे. थोडं चक्कर पण यायला लागले त्यांना. तर आता चाललो आहे दवाखान्यात आणि मी संध्याकाळी जाता सगळं करणार आहे दीपपूजा ही. आणि अनुचा चालला आहे अभ्यास. अनुला पण सर्दी झाली आहे की नाही पिल्लू? जेवली ना तू? काय खाल्लं? हा, चपाती भाजी खाल्ली ना? शेपू भाजी. अनुला पण ना चपाती शेपूची भाजी खूप आवडते. तर अनु पण आत्ताच जेवली.
तर दवाखान्यात जायचं होतं आणि इथं ना नारळ पाणी त्यांनी घेतलं होतं, नारळ पाणी पिले का तर त्यांची 2 दिवस झालं तब्येत ठीक नव्हती, अशक्तपणा आल्यासारखं झाला होता. दवाखान्यात गेलो तोपर्यंत दवाखाना बंद झालेला होता. मग काय डॉक्टरांना कॉल केला, तोपर्यंत डॉक्टर आले 5 मिनिटात. डॉक्टर तिथेच आहेत राहायला, दवाखाना आणि घर जवळच आहे त्यांचं. तर ते लगेच आले डॉक्टर. मग काय ह्यांना तपासलं, इंजेक्शन वगैरे दिलं, गोळ्या औषधं दिली. खूपच अशक्तपणा आल्यासारखा झाला होता, पण डॉक्टर काय म्हणले नाहीत सलाईन वगैरे लावायचं, होऊन जाईल म्हणले इंजेक्शन आणि औषधमध्ये. मग ठीक आहे म्हणलं, औषधं घेतली, इंजेक्शन, आणि नंतर मग आम्ही ना घरी आलो. आणि 2 दिवस झालं ना तब्येत ठीक नसल्यामुळं खूप अशक्तपणा, जेवण त्यांना नीट गेलेलं नव्हतं, थोडंसं चक्कर आल्यासारखं होत होतं. त्यामुळे मी पण बरोबर गेले म्हटलं, काळजीपोटी, भले नाही येत मला काय गाडी बिडी चालवायला, पण दुसरं पण कोण नाही ना बरोबर जायला. म्हणल्यानंतर म्हटलं चला आपणच जाऊया. आणि थोडंसं लांब पण जायचं होतं म्हणून गेलो आम्ही. आणि इथून बघा ही फुलांची किती छान छान अशी झाडे रोडला सगळी ती आहेत ना, आणि पिवळी फुले, लाल, काय त्याचं नाव मला माहीत नाही आहे, पण खूप छान अशी दिसत होती. आणि पावसामुळं ना सगळीकडे अशी तिथं फुलं उमललेली होती. म्हणलं थोडंसं आपण शूट करूया. आणि औषधं ना तिथंच घेतलेली होती दवाखान्यातच, पण थोडंफार जी राहिली होती ती घ्यायसाठी मेडिकलमध्ये इथं थांबलो होतं. आणि इथं ना कशाच तर रॅली निघालेली होती. खोकल्याचं अगोदर घेताय औषध, परत घेतलं असतं की. घे जा, थांब, गोळ्या खाऊन घ्या. गोळ्या खाऊन मग ते परत त्याच्यावर पाणी प्यायचं नसतंय ना. अभ्यास केलास तू? होय. काय काय आणू? उपीट. उपीट केले बघा, सकाळी जेवण झाली होती. गरम असेल, थांब. तर त्यांनी आता गोळ्या पण खाणार म्हणलं. जेवण करूनच गेलतो आम्ही दवाखान्यात, पण म्हणलं आता करा उपीट. उपीट केले. तिखट आहे, गरम आहे ग, फुकून खा. गरम आहे म्हणून तिखट लागते, लईच गरम गरम खायला. तर कणकीचे दिवे इथं उकडायला ठेवलेत, आता हे झाकून ठेवते.
त्याला दिव्यांची आवस असे म्हणतात. या दिवशी आपल्या घरातील समई, निरांजन, नंदादीप, लामण दिवा, कंदील इत्यादी सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे असते. नंतर ते सर्व दिवे चौरंगावर. तर आता दिव्यांची आरती केली, दिव्यांना ओवाळलं, आता अनुला ओवाळायला लागले मी. तर झालं आपलं दीपपूजन. कणकीच्या दिव्यांनी आपण आरती पण केली आणि नैवेद्य दूध साखरेचा दाखवलाय. तर लाह्यांचा दाखवतात, फुटाणे गुळाचा दाखवतात, तर मी दूध साखरेचा पण दाखवतात, तर गुळ साखरेचा नैवेद्य दाखवलाय. तर छान असं आपलं दीपपूजन झालं बघा. दिवे स्वच्छ घासून वगैरे सकाळी घेतले होते आणि आत्ता मी दीपपूजन केलं मंदिरातनं आल्यानंतर. आणि इथं कणकीचे ना दिवे केलेत आणि कणकीचे दिवे जे मी तयार केले त्यावेळी मी केला नव्हता व्हिडिओ. तर हे ना कणकीचे म्हणजे काय केलेलं आहे, थोडंसं अगदी नमक घातलं आहे त्यात आणि ना गुळाचं पाणी घालून मळलेले आहे. आपलं साध्या पाण्यानं कणिक मळलेली नाही आहे. तर असे आहेत हे दिवे. आणि आता ह्यातला प्रसाद म्हणून आपण हे घरच्यांनी खायचे असतात आणि एक ना मी गाईला नेहमी नैवेद्य म्हणून देते ह्यातला. तर अगोदर गाईचा काढून ठेवायचा आणि नंतर आपण प्रसाद म्हणून हे घ्यायचे, म्हणजे खाऊन टाकायचे. कणिक मळली इथं आणि हे बघा चकुल्या करणार आहे ना, चकुल्या खाऊ वाटायला लागल्यात, म्हणलं चकुल्या करूयात. चला आणूच. तर मी चकुल्या लाटायला लागले खाली बसून आणि अक्षू लागले बघा टाकायला. तर अक्षूला टाकायचं आहे त्याच्यात, तर ती म्हणली मी टाकते, तू दे लाट आता. आणि चकुल्याला फोडणी टाकली.
तर मी ते चकुल्या टाकायला लागली आणि इथं मध्ये मध्ये करते. तुला पण टाकायचेत ना?
नको तिला, नको, राहू दे, आणू उतरतो.
थांब, एवढं झालं ना मग आईला द्या.
अनुला पण सर्दीन जाम झाले, अनुला पण वाफ द्यायचे. इकडे यांचं चालू आहे, यांचं झालं की मग अनुला. हां, अनुला पण सर्दी झाली, कफ झालाय. मग म्हणलं आता अनुला पण वाफ देऊया. लहान होती त्यावेळी तर वाफ खायची, अशा करायची. आता हातानं स्वतः स्वतः घेतली. लहान असल्यापासून घेते आहे ना स्वतः. लहान होती त्यावेळी पण असं स्वतःच धरायची आणि असं ते दूर यायचं ते असं खाल्ल्यासारखं करायचं. हा, मास्क बिना लावता देत होतं ना त्यावेळी तिला. बिना मास्क दिला ना हातात धरणार आणि असं असं करायचं त्यावेळी. त्यावेळेस सुद्धा असेल एखादा व्हिडिओ केलेला आहे, लॅपटॉपमध्ये असेल. ते लय छान करायचं. इकडे तू मशीन ओढशील इकडे. तर यांची झाली, अनुला पण दिली आणि अक्षुला पण थोडंसं झाले सर्दी. म्हणलं जोडले मशीन तर चला घ्या. आणि प्रत्येक वेळेला ना ते जे मास्क आपण तोंडाला लावतो ना ते पुसून घेतले बरं का, आणि ते पुसूनच घ्यायचं असतं NSनं, नाहीतर ह्याचं त्याला त्याचं ह्याला इन्फेक्शन वाढायचं परत. त्यामुळं आता दवाखान्यात एवढं देतात का नाही काय माहीत नाही, पण घरात तर आपण काळजी तेवढी घेऊ शकतो पुसून न्यायची. गप्प आणू. तर अक्षुला <laughs> बरेच दिवसानं आज वाफेचं काढली मशीन. नको हात लावू.